समर्थ. तर इथे आता मी हरतालिकेच्या पूजेसाठी तयार झाली होती आणि व्हाईट साडी घातलेली होती. फक्त हातात बांगड्या घालायच्या राहिल्या होत्या. म्हटलं आज पूजा आहे तर काहीतरी नवीन करावं, तर म्हटलं आणि पूजा वगैरे मांडायची होती. तर पारिजातकाचे फुलं आणले, वस्त्रमाळ करून ठेवली होती आणि ह्या वस्त्रमाळाला हळदी कुंकू न लावता मी भस्म लावलेला आहे. आणि जी आपल्याला पूजा मांडायची असते ती जागा सुशोभित करायची असते. आणि हे सगळं साहित्य आम्ही अगोदरच म्हणजे आदल्या दिवशी सगळं जमा करून ठेवलेलं होतं, कारण की ऐन वेळेवरती गडबड नको व्हायला म्हणून. त्यानंतर सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाची स्थापना केली आणि ह्या दोन पूजा गायत्रीची आणि माझी होती. तर गायत्रीचं पहिलंच वर्ष होतं, त्यामुळे ती माझं बघून पाहून पूजा करत होती. तर त्यामुळेच पाट जे आहे, जे चौरंग आहे ते शेजारी मांडलेले होते. आणि म्हटलं आता पूजा वगैरे करून घेऊ, कारण की पूजा केल्याशिवाय आपल्याला काहीही खायला किंवा चालतच नाही, फलहार करायला चालत नाही. तर त्यामुळे सगळ्यात अगोदर सकाळी पूजा वगैरे मांडून घेतली, पूजा ते केली, आरती केली आणि हरतालिकेची जी काही कहाणी आहे ती वाचून ह्या व्रताचं समजा सगळं झालं त्या दिवशीचं पूजा वगैरे. आणि उपवास आपल्याला एकादशीसारखा पकडावा लागतो, तर त्यामुळे उपवासाला तर फलाहार केला होता. आणि जे काही आम्ही वस्त्रमाळ वगैरे केली होती, पूजा वगैरे केली, आरतीही खूप छान झाली. महादेवाची आरती घेतली, गणपती बाप्पाची, आणि आपल्याला जे पाचपत्री लागतात त्याही आम्ही गोळा केल्या होत्या. आणि गुडलक आमचं की आम्हाला कनेऱ्याचं फूल वगैरे मिळालं होतं आणि बेल तर भरपूर आहेच आमच्या इथे. फळं फुलं जे काही होतं सगळं अर्पण केलं आम्ही. आणि असं होतं हरतालिके दरवर्षी कसं होतं, मी एकटीच असायची, तो एवढा इंटरेस्ट येत नाही बघा आपल्याला, आपण एकटा असल्यावर करायला. तर यावेळेस कसं गायत्री होती, म्हटलं काहीतरी नवीन करूया, काहीतरी वेगळं करूया. मस्त पूजा वगैरे मांडली आणि तुम्ही पूजा बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर आईने इथे कहाणी वगैरे वाचली आणि ही बघा आमची हरतालिकेची पूजा. श्री स्वामी समर्थ.